हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो डेली ब्लॉग्स येत आहेत, पण काय होतं की म्हणजे ब्लॉग्स वगैरे मी काढून ठेवते, एडिट करून ठेवते, पण फक्त सकाळी अंधार असतो त्याच्यामुळे मी फक्त रेसिपी वगैरे काढते. आणि मग जो माझा व्हिडिओची स्टार्टिंग आहे किंवा एंडिंग आहे, सो मी मग टेरेसवरती जेव्हा रील्स वगैरे काढायला येते ना, तेव्हा काय होतं की माझ्याकडे म्हणजे ब्लॉग्स वगैरे रेसिपीचे भरपूर काढलेले असतात, पण जो जो मला एडिटिंग करायला जो म्हणजे स्टार्टिंग म्हणा किंवा एंडिंग करण्यासाठी थोडासा व्हिडिओ शूट करणं म्हणा, तर तो मग मी काय करते की माझ्याकडे जेव्हा भरपूर व्हिडिओ वगैरे असतील तेव्हा मग मी आता आज रील्स काढायला आले. सो आज मी तीन व्हिडिओचं म्हणजे एकदाच जे मला स्टार्टिंगसाठी लागणार आहे ते मी शूट थोडासा म्हणजे स्टार्टिंगचा बनवून घेते. आणि आज बनवणार आहे मी पालक पुऱ्या. तर मी ह्याच्या अगोदर दोन वेळेस पालक पुऱ्या बनवल्या होत्या, पण काय केलं होतं की त्या मिक्सरला लावून एकदम बारीक केलं त्या, त्याची जी पालक आहे तो एकदम बारीक केला, म्हणजे त्या पूर्ण ग्रीन पुऱ्या झाल्या त्या. सो मी आज ना म्हणजे जसं की आपण कोथिंबिरीची आणि मेथीची वगैरे बनवतो ना, एकदम बारीक कट करून, सो मी आज कट करून बनवणार आहे. म्हणजे काय होतं, दरवेळेस सारखं वेगळं वेगळं केलं तर खायला पण छान वाटतं आणि रुद्रांश पण म्हणजे कंटाळत नाही. आणि पालक तर खाल्ल्याला खूप चांगला असतो, म्हणून मी शक्यतो आता म्हणजे अशी छान भाजी पण बनवते की त्याला पण आवडेल, पण पुऱ्या जास्त त्याला आवडत आहेत, म्हणून मग त्याच्यासाठी पालक जास्त पुऱ्यामध्ये वापरते, कारण की लहान मुलांना म्हणजे सगळ्यांनाच पालक चांगला असतो आणि तो जास्त करून भाजी नाही खाते. तर म्हणून म्हटलं चला आज पुऱ्या बनवूयात, आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला रेसिपीला चालू करूया. सो मी आज बनवणार आहे पालक पुरी. म्हणजे दरवेळेस म्हणजे दोन तीन वेळेस मी छान मिक्सरला लावून फक्त म्हणजे ग्रीन पुऱ्या बनवल्या होत्या, तर म्हटलं चला आज थोड्याशा वेगळ्या बनवूयात. तर आज मी ना हा पालक आहे हा मिक्सरला नाही लावणार, तर कट करून पुऱ्या बनवणार आहे. पावसाचं मस्त छान वातावरण झालं आहे, तर म्हटलं चला आत्ताच आपण म्हणजे पालकाची जेव्हा मी पेंडी आणतो जास्त करून पुऱ्याच बनवतो, म्हणजे भाजी कधीतरी बनवतो पण पुऱ्या बनवतो. तर एक पेंडी होती पूर्ण एकदम बारीक बारीक छान मस्त पानं होते, पूर्ण पानं पानं आहेत.
ते आपल्याला निवडून घ्यायचे, दांडी अजिबात नाही घ्यायची. जेव्हा आपण मिक्सरला लावू ना तेव्हा जरी दांडी घेतली तरी त्याचं पूर्ण पाणी होतं, पण आता आपल्याला हे कट करून करायचं आहे ना, तर ह्याच्यामध्ये अजिबात दांडी घ्यायची नाही, कारण की ती कट करून बारीक नाही झाली तर पुऱ्या लाटताना मग मध्ये येणार आणि मग पुरी म्हणजे जास्त पुरीला पाणी सुटतं कणिक भिजवल्यावर किंवा पुरी फाटती, त्याच्यामुळं ना पूर्ण आपल्याला ह्याच्या दांड्या वगैरे काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला एकदम बारीक कट करायचे आहे. तर बघू शकता मी थोडा वेळ अगदी दोन तीन मिनटं पाण्यात ठेवली होती धुवून घेतल्याच्या नंतर, म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण मसाला काढूस तर फक्त, तर त्याच्यासाठी काढलेला आहे मसाला. बघू शकता मी एवढ्या मिरच्या आणि तिखट थोडंफार कमी जास्त करू शकतो. हिरवी मिरची आणि लसूण घालायचा आहे, तो छान मिक्सरला त्याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आणि मग नंतर आपल्याला पालक आहे तो होईल तेवढा बारीक कट करायचा, म्हणजे जेवढा बारीक कट करता येईल ना आपल्याला तेवढा बारीक कट करायचा आहे, म्हणजे आपली पुरी छान होती. मिक्सरला जरी लावलं ना तरी चालतो, पण त्या पुऱ्याचा कलर कसा की पूर्ण त्या ग्रीन दिसतात, मग जास्त करून कोणाला ग्रीन आवडतात नाही आवडत, मग ह्याचा कलर छान दिसतो आणि खायला पण खूप पौष्टिक असतात. त्याच्यामुळं म्हटलं चला की आता तशा पण बनवत असते, कधी अशा बनवत असते, म्हणजे जशा बनवू वाटेल ना, म्हणजे कधी वेगळ्या वेगळ्या थोड्याशा. तर म्हटलं चला आज तर आपण ना म्हणजे कट करूनच बनवूयात. तर बघू शकता एकदम पालक जेवढा बारीक होईल ना तेवढा बारीक करायचं आहे. आणि पीठ भिजवताना सगळ्यात महत्त्वाचं पीठ खूप घट्ट भिजवायचं आहे. ह्यावेळेस पण माझ्याकडनं तसं झालं, थोडंसं पीठ पातळ झालं, कारण की लगेच लगेच पीठ भिजव म्हणजे पीठ भिजवलं की लगेच आपल्याला जास्त वेळ भिजून नाही ठेवायचं, मळलं की लगेच पुऱ्या लाटायला घ्यायच्यात आणि दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं जर ते पीठ भिजलं ना तर मग खूप पातळ होतं. ह्यावेळेस पण थोडंसं तसंच झालं, दुसरं मध्येच काहीतरी काम निघलं आणि पीठ थोडंसं पातळ झालं. तर त्यासाठी घेतलेलं आहे मी एक डाळीचं एक वाटी डाळीचं पीठ अंदाजाने घेऊ शकता. आणि चपात्या म्हणजे जेवढं आपल्याला एका टायमाला चपात्या लागतील ना तेवढं गव्हाचं पीठ, अंदाज सहा वाट्या गव्हाचं पीठ असेल आणि एक वाटी डाळीचं पीठ, म्हणजे अशा सात वाट्या अंदाज घेतलेला आहे. त्याच्यात टाकायचा आहे आपल्याला ओवा, मीठ आणि हळद. बाकीचे जास्त काही मसाले घालायची अजिबात गरज नाही, कारण की परत टेस्ट ब बिघडून जाते, त्याच्यामुळे अजिबात दुसरे जास्त मसाले घालायचे नाहीत. आणि ही आहे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट, बाकी ह्याच्यामध्ये काहीच नाही. मीठ मी ह्याच्यामध्ये काय जास्त घातले कारण की मी मिक्सरला लावताना हिरव्या मिरचीमध्ये मीठ अजिबात घातलं नव्हतं. आणि ह्याला आपल्याला अगदी थोडं थोडं करून पीठ भिजवायचं, कारण की पालक असला ना पालकात भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळं पीठ भिजवत भिजवत खूप पातळ होतं, त्यामुळं अगदी थोडं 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 घेऊन आपल्याला खूप पीठ घट्ट करायचं आहे. आपण जेव्हा कोथिंबिरीच्या वगैरे पुऱ्या करतो त्या पीठ जास्त पातळ नाही होते, पण हे पीठ ना दरवेळेस तसंच होतं, किती घट्ट बनवायचं म्हटलं तरी थोडंसं पातळ होतंच. मग पीठ थोडंसं भिजवून ठेवलं अगदी दोन तीन मिनटं तेल गरम होईपर्यंत. मग लगेच एका कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलं आणि बघू शकता पीठ असं मोठं मोठालंच होतं, थोडंसं थोडंसं मला पातळ वाटत होतं. आणि काय होतं पीठ थोडंसं पातळ झालं ना की मग त्याला लाटताना म्हणजे असं सुकं पीठ खूप लागतं, मग ते नको वाटतं तसं. तर मग मी लगेच पातेल्यामध्येच पुऱ्या मला तळून काढायच्या होत्या, तर मग मी परत ते ताटामध्ये काढून घेतलं. बघू शकता एकदम पातळ पीठ झाले, ह्याच्यामध्ये अजून दोन तीन चपात्याचं पीठ बसलं असतं, पण मग परत मसाला म्हणजे अजून परत साधा होईल, त्याच्यामुळे मग मी त्याला थोडंसं पीठ जास्त लावून पुऱ्या लाटून घेतल्या, बघू शकता थोडंसं पातळ झालं, एकदम घट्ट करायचं आहे आपल्याला. मग पातळ झाल्या ना पुऱ्या व्यवस्थित तळत नाहीत, म्हणजे अशा टम्म वगैरे फुगत नाही, त्यामुळे थोडंसं घट्ट करायचं होतं. तर बघू शकता पहिली पुरी आहे ती तळून घेतली थोडीशी, म्हणजे तेल प्रमाण थोडंसं तेलाचं कधी जास्त होतं कधी कमी होतं, म्हणून पहिली एवढी नाही फुगत आहे, पण तरी पण मस्त छान झाली आहे, बघू शकता. आणि ह्या पुऱ्या काही म्हणजे जास्त वेळ नाही लागत, जेवढं चपात्याला वेळ नाही लागत आहे त्याच्या कमी टायमामध्ये पण पुऱ्या तयार होत आहेत. तर रुद्रांशला पालकपुऱ्या जास्त आवडतात म्हणून जास्त करून आम्ही रेसिपीमध्ये तुम्ही बघू शकता की जास्त करून आपले पालकपुऱ्याचेच व्हिडिओ जास्त आपल्या चॅनलवर थोड्याशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आहेत, पण अपलोड जास्त करत असते. तर आता मी एक एक पुरी फक्त आता मी तुम्हाला एक दोन पुऱ्या तळून दाखवते की कशा येतात. म्हणजे पहिल्या पुरीपेक्षा ही पुरी एकदम मस्त आली आहे. आणि लाटायला थोडंसं मला पीठ जास्त लागत होतं म्हणून म्हटलं चला एक लाटली, आता तळून दाखवते. एकदम मस्त कलर इतका सुंदर आलेला आहे, बघू शकता. आणि मग एक एक पुरी करून सगळ्या लाटून घेतल्या, तळून घेतल्या. आणि मग ह्याच्यासोबत एक शक्यतो आम्ही म्हणजे दहीच आणतो, दही जास्त आंबट नसेल तर दही छान लागतं. आपण ह्याच्यासोबत साधं वरण पण बनवू शकतो, साधं वरणात मीठ आणि तूप टाकून ते पण खूप भारी लागतं तसं. आणि मेन म्हणजे अशा पुऱ्या खायला पण खूप भारी लागत आहेत. तर बघू शकता आता आपल्या पुऱ्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता ही तळायला इतकी मस्त आणि एकदम अशी खुसखुशीत झाली. आणि कधी आपल्याला जर वाटलं ना पीठ पातळ झाले तरी त्याच्यामध्ये थोडंसं अजून पीठ मिक्स करायचं आणि ते घट्ट झालं ना मग पुरी एकदम छान टम्म फुगते, बघू शकता. आणि लगेच रुद्रांश तर मी पहिली पुरी लाटायला घेतली की लगेच म्हणला मम्मी मला खायला दे, एकदम मस्त पुऱ्या झाल्यात. आणि लगेच मग मी सगळ्या पुऱ्या एक दोन त्याला म्हणजे खायला दिला. मी कधी पण लाटतानाच तो खायला घेत असतो. आणि बघू शकता ह्या पुऱ्या पण म्हणजे अशा खूप जास्त अशा कडक नाहीत राहत, आपण खायच्या टायमीपर्यंत एकदम छान अशा मऊ होत आहेत. मस्त पुऱ्याची रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या फ्रेंड्ससोबत पण व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओला पण सपोर्ट करा. तर बघू शकता एकदम मस्त आपल्या पुऱ्याची रेसिपी तयार झालेली आहे. आणि अजून दही यायला बाकी होतं, तोपर्यंतच रुद्रांशने म्हणजे त्याला साधी जास्त करून पुरी आवडती. तर आत्ता बघू शकता पूर्ण रेसिपी आपली तयार झालेली आहे.